या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
वाटू शकतं की लोक माझ्या विरोधात आहेत, माझ्या विरोधात काही कट रचत आहेत किंवा माझ्याबद्दल बोलतायत, किंवा त्यांना असं वाटतं की एखाद्या स्त्रीला वाटू शकतं की तिचे मिस्टर तिच्यावर चीट करतायत, तिला सोडून दुसऱ्या कुठल्या तरी बाईशी बोलत आहेत, असे विचार तिच्या मनात येऊ शकतात. जसं वेळा घरच्यांना असं वाटतं की ही व्यक्ती नाटक करते की काय, किंवा त्यांना असं वाटतं की कोणीतरी काहीतरी करणी केली आहे या मुलीवर म्हणून ती असं वागते. आणि म्हणून बऱ्याचदा हा आजार आहे हे कळूनच येत नाही आणि मग त्यांना फेथ हिलर्सकडे किंवा काही कधी कधी बाबा बुवांकडे घेऊन गेलं जातं आणि काही वेगळेच उपचार पद्धती त्यांच्यावर केल्या जातात ज्याच्याने काही फरक पडत नसतो. नमस्कार, मी डॉ.प्रियांका धर्माधिकारी. आज आपण चर्चा करणार आहोत पोस्टपार्टम सायकोसिस या मानसिक आजाराबद्दल. डिलिव्हरी नंतर काही स्त्रियांमध्ये हॉर्मोनल चेंजेस झाल्यामुळे पोस्टपार्टम सायकोसिस हा आजार दिसून येतो. काही दिवसांपूर्वी एक 25 वर्षाची फिमेल पेशंट आमच्याकडे आली होती. तिच्या घरच्यांची अशी तक्रार होती की डिलिव्हरी नंतर 8व्या दिवशीच ती तिच्या बाळाला घेऊन पळून निघाली होती. त्या स्त्रीशी बोलल्यानंतर असं लक्षात आलं की तिला खूप जास्त भीती वाटत होती. तिला अशी भीती वाटत होती की तिचे घरचे तिला तिच्या बाळापासून लांब करत आहेत की काय. त्या विचारांमध्ये ती सतत असायची. थोड्या वेळासाठी शांत राहून एकटी बसून बडबडत होती, पुटपुटत होती, मध्येच मनात हसत होती. तिची झोप डिस्टर्ब झाली होती. तिच्या घरच्यांशी बोलल्यानंतर हे लक्षात आलं की डिलिव्हरीच्या 8व्या दिवसापासूनच ही लक्षणं दिसून आली आहेत आणि आजकाल ती जास्त व्हायलेंट किंवा अग्रेसिव्हही होत चालली आहे आणि अधूनमधून ती स्वतःला सुद्धा मारून घ्यायचा प्रयत्न करते आणि शेवटी ती त्या बाळाला घेऊन पळून निघाली होती. तर हा आहे पोस्टपार्टम सायकोसिस हा आजार. मी त्याची लक्षणं तुम्हाला काही सांगते.
या आजारमध्ये भ्रम निर्माण होत असतात. भ्रम म्हणजे काय? डिल्युजन्स. ज्याच्यामध्ये त्या व्यक्तीला असं वाटू शकतं की लोक माझ्या विरोधात आहेत, माझ्या विरोधात काही कट रचत आहेत किंवा माझ्याबद्दल बोलतायत, किंवा त्यांना असं वाटतं की एखाद्या स्त्रीला वाटू शकतं की तिचे मिस्टर तिच्यावर चीट करतायत, तिला सोडून दुसऱ्या कुठल्या तरी बाईशी बोलत आहेत, असे विचार तिच्या मनात येऊ शकतात. जसं या बाईला वाटत होतं की तिच्या घरचे तिच्या बाळाला तिच्यापासून लांब करायचा प्रयत्न करतायत. हे भ्रम ती व्यक्ती इतके घट्ट धरून ठेवते की त्यांना आपण जर समजवायचा प्रयत्न केला तरी त्यांना पटत नाही. हे भ्रम निर्माण झाल्यामुळे कधी कधी हे व्यक्ती चिडचिड करतात, राग करतात, कधी कधी अचानकपणे आक्रमकही होतात आणि कधी कधी स्वतःला मारून घेण्याचाही प्रयत्न करतात. कधीतरी एखाद्या स्त्रीला असंही वाटू शकतं की तिचं जे बाळ आहे हे तिचं नाहीच आहे, किंवा त्याच्यावर कोणीतरी काही जादूटोणा केलेला आहे, किंवा त्या व्यक्तीला, बाळाला कोणी कंट्रोल करतंय आणि म्हणून ती बाळाच्या प्रती सुद्धा तिला खूप राग निर्माण होतो, तिरस्कार निर्माण होतो आणि त्यालाही ती मारायला जाऊ शकते. दुसरा महत्वाचा घटक म्हणजे हॅल्युसिनेशन्स किंवा भास होणे. याच्यामध्ये त्या व्यक्तीला असं वाटू शकतं की एकटी बसलेली असताना सुद्धा तिला कानामध्ये काही आवाज येत असतात, ज्याला ऑडिटरी हॅल्युसिनेशन्स म्हणतात. ते आवाज कधी कधी तिच्याशी डायरेक्टली बोलतात, तिला कधी कधी काही ऑर्डर देतात, काही कमांड देतात, किंवा ते आवाज एकमेकांशी बोलत असतात आणि त्यामुळे ती व्यक्ती अतिशय गोंधळून गेलेली असते. हे भास झालेले आहेत किंवा भास होत आहेत हे दिवसभर त्यांना होत असतात, पण कधी कधी ते आपल्याला हे सांगत नाहीत. पण ते घरच्यांना लक्षात येतं, कारण ते ज्यांना हा भास होतोय ते लोक एकटे एकटे राहतात किंवा कधी कधी कुठेतरी बघत बसतात, पुटपुटत राहतात, मध्येच स्वतःचीच हसत असतात किंवा स्वतःशीच काहीतरी बोलत आहेत असं वाटतंय किंवा काही इशारे करत असतात. याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं की त्यांना भास होत आहेत. त्याचबरोबर त्यांच्याशी बोलायला लागल्यावर असं लक्षात येतं कधी कधी की ते बोलतात पण मध्येच ते ट्रॅक भटकतात, वेगळ्याच काही पॉइंट्सवर बोलायला लागतात. अचानक मी म्हणलं तसं आक्रमक होऊ शकतात, त्यांची निद्रानाश झालेली असते, त्यांना झोप येत नाही, बऱ्याच वेळासाठी ते विचार करत असतात आणि कधी कधी आत्महत्येचे विचारही त्यांच्या मनात येऊ शकतात. तर ही पोस्टपार्टम सायकोसिसची काही महत्वाची लक्षणं आहेत. ही लक्षणं दिसत असली तरी बऱ्याच वेळा घरच्यांना असं वाटतं की ही व्यक्ती नाटक करते की काय, किंवा त्यांना असं वाटतं की कोणीतरी काहीतरी करणी केली आहे या मुलीवर म्हणून ती असं वागतीये, आणि म्हणून बऱ्याचदा हा आजार आहे हे कळूनच येत नाही आणि मग त्यांना फेथ हिलर्सकडे किंवा काही कधी कधी बाबा बुवांकडे घेऊन गेलं जातं आणि काही वेगळेच उपचार पद्धती त्यांच्यावर केल्या जातात ज्याच्याने काही फरक पडत नसतो.
हा एक आजार आहे, हा मेंदूमध्ये रासायनिक बदल झाल्यामुळे निर्माण झालेला असतो. तर ते रासायनिक बदल काय आहेत? डोपामिन आणि सिरोटोनिन नावाचे दोन केमिकल्स असतात. त्यांची लेवल ह्या प्रॉब्लेममध्ये खूप जास्त वाढलेली असते आणि ती लेवल नॉर्मलला नसल्यामुळे यांना ही अशी वागणूक यांची होत असते आणि असे विचार यांच्यामध्ये निर्माण होत असतात. त्यामुळे ही लेवल जी केमिकल्सची वाढलेली आहे ती आपल्याला नॉर्मलला आणायची, तर त्याच्यासाठी औषध उपचारांची गरज असते. पण सर्वात प्रथम तिला निदान तिचं होणं गरजेचं आहे. याच्यासाठी सायकॅट्रिस्ट किंवा मानसोपचार तज्ज्ञांची व्हिजिट करणं गरजेचे आहे. मग सायकॅट्रिस्टला भेटल्यानंतर सायकॅट्रिस्ट त्या पेशंटचं पूर्णपणे इव्हॅल्युएशन करतात, एक्झामिनेशन करतात, तिचा इंटरव्ह्यू घेतात, तिच्याशी बोलतात आणि त्याच्यानंतर तिचा जो आजार आहे तो सौम्य स्वरूपाचा आहे का मध्यम स्वरूपाचा आहे का तीव्र स्वरूपाचा आहे हे त्यांना लक्षात येतं. त्याप्रमाणे त्याचे उपचार ठरवले जातात. काही चाचण्या देखील असतात ज्या केल्या जातात, जसं काही ब्लड टेस्ट असतात, कधी कधी EEG नावाची चाचणी असते आणि काही सायकोमेट्रिक टेस्ट असतात जे सायकोलॉजिकल टेस्ट असतात. ह्या चाचणी सुद्धा आपल्याला सपोर्ट मिळतो आपल्या डायग्नोसिससाठी सुद्धा. त्याचबरोबर हे निदान झाल्यानंतर आपल्याला तिला औषधोपचार करणं अतिशय गरजेचं असतं, कारण हा जो आजार आहे हा फक्त काउन्सिलिंगनी बरा होण्यासारखा नसतो. जर ह्या स्त्रीला जो त्रास होतोय तो अतिशय तीव्रतेचा असेल, म्हणजे खूप जास्त सिव्हिअर असेल, किंवा मी आता म्हणलं तसं ही स्त्री घर सोडून निघून गेली होती किंवा आत्महत्येचा प्रयत्न करत असेल, तर आपल्याला कधी कधी त्यांना ऍडमिटही करावं लागतं. कधी कधी आपल्याला त्यांना ECT नावाची ट्रीटमेंट म्हणजे इलेक्ट्रो कन्व्हल्सिव्ह थेरपी नावाची ट्रीटमेंट आपल्याला स्टार्ट करावी लागते. मी या ट्रीटमेंटपर्यंत येईल. पहिल्यांदा आपण औषधोपचार बघूयात. तर औषधं ही रासायनिक बदल जे झाले त्यांना नॉर्मल करण्यासाठी असतात. ह्याला डोपामिन रिसेप्टर अँटागोनिस्ट आणि सिरोटोनिन डोपामिन अँटागोनिस्ट अशा प्रकारची ही औषधं असतात, ज्याला अँटीसायकोटिक्स म्हणतात. तर या औषधांचा एक कोर्स असतो जो करणं गरजेचं असतं, ज्यांनी ती व्यक्ती शांत होत असते, ती विचार व्यवस्थित पद्धतीने करायला लागते, तिची झोप इम्प्रूव्ह होते. आणि औषधं देताना डॉक्टर तिची सगळे प्रोफाईल बघूनच तिला ती औषधं दिली जातात. त्यामुळे याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या तुमच्या डॉक्टरांना त्याबद्दल विचारू शकता. दुसरी महत्वाची ट्रीटमेंट म्हणजे ECT किंवा इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी किंवा विद्युत लहरींची ही ट्रीटमेंट असते. तर ह्या ट्रीटमेंटमध्ये काय असतं की मी तुम्हाला म्हणलं तसं कधी कधी पेशंट खूप आक्रमक होतात किंवा सुसायडल होतात, म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न करायला लागतात किंवा त्या छोट्या बाळालाच मारायची तिची खूप इच्छा होऊ शकते. तर अशा वेळेस ती कंट्रोलमध्ये नसते आणि तिला ECTने खूप छान इफेक्ट येणार. तर ECTच्या आधी आपण तिचं फिजिकल एक्झामिनेशन करणं, तिचे काही ब्लड टेस्ट केले जातात आणि त्याच्यानंतर फिजिशियन रेफरन्स केला जातो आणि मग ती जर व्यक्ती फिट असेल तर आपण तिला ECT साठी घेतो. ECT आपण अंडर ॲनेस्थेशिया दिला जातो, अंडर शॉर्ट जनरल ॲनेस्थेशिया. त्याच्यासाठी ॲनेस्थेटिस्ट मसल रिलॅक्संट सुद्धा पेशंटला देतात, म्हणजे पेशंटला काही त्रास होत नाही. आणि ECT हा विद्युत लहरींची ट्रीटमेंट असल्यामुळे ती इलेक्ट्रोड्स मार्फत आपण कपाळाच्या साईड्सला ते इलेक्ट्रोड्स अप्लाय करतो. अशा पद्धतीने ECT मुळे पेशंटला काही त्रास होत नाही आणि पेशंट लवकरात लवकर बरे होऊ शकतात.
आता ह्या सगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत याच्यासोबतच सपोर्टिव्ह ट्रीटमेंट आणि काउन्सिलिंग थेरपी सुद्धा गरजेची असते. पेशंट थोडे बरे झाल्यानंतर आपण काउन्सिलिंग टेक्निक्स यूज करतो, सायको एज्युकेशन करतो, म्हणजे पेशंटला आणि नातेवाईकांना या आजाराची माहिती देतो आणि या आजाराची ट्रीटमेंट किती दिवस चालू ठेवणं गरजेचं आहे याबद्दलही आपण त्यांना समजवतो. पेशंटच्या नातेवाईकांनी आणि पेशंट्सनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की औषधोपचाराची ट्रीटमेंट ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय थांबवायची नाही. हा कोर्स असतो औषधांचा आणि तो पूर्ण करणं गरजेचं असतं. जर मध्येच ही ट्रीटमेंट थांबवली तर पुन्हा एकदा आजार उद्भवण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पुढच्या प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा सायकोटिक सिम्पटम्स उद्भवण्याचे चान्सेस त्या स्त्रीला असतात. त्यामुळे औषधोपचारांची ट्रीटमेंट अगदी व्यवस्थितपणे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पूर्ण करणं गरजेचं आहे. ही ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे हे आता आपल्याला आता सगळ्यांना समजलंच आहे, पण ते का जास्त महत्वाचं आहे, कारण की जर ही स्त्री व्यवस्थित असेल तरच ती तिच्या मुलाचं संगोपन, त्याची काळजी व्यवस्थित घेऊ शकते. त्या स्त्रीला, त्या बाईला तिच्या मुलाच्या प्रती जे प्रेम आहे, जे अटॅचमेंट निर्माण होतीये, जो बॉन्ड तयार होतोय, तो होण्यासाठी हा 0 to 2 इयर्सचा काळ खूप महत्वाचा असतो. म्हणजे बाळ जन्माला आल्यापासून 2 वर्षापर्यंतच बाळाची आईच्या प्रती अटॅचमेंट निर्माण होत असते आणि ती अटॅचमेंट ही सिक्युअर असणं खूप गरजेचं असतं, ही स्टेडी असणं खूप गरजेचं असतं. ही जर स्टेडी असेल तर ते बाळ सुद्धा स्थिर होईल आणि ते आयुष्यामध्ये पुढे छान प्रगती करेल, ते शांत राहील, मानसिकदृष्ट्या ते सुद्धा खूप फिट राहील. याच्यासाठी आईचं प्रेम बाळाला मिळणं हे खूप आवश्यक आहे. याच्यासाठी त्या आईनी मानसिकरित्या व्यवस्थित राहणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे ट्रीटमेंट, उपचार हे व्यवस्थित पद्धतीने कॅरी आउट करणं गरजेचं आहे. धन्यवाद.